जत नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सलीम गवंडी यांनी पत्नीसह बजावला मतदानाचा हक्क. जत येथील शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सलीम गवंडी यांनी आपल्या पत्नीसह जत येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर दोन येथील मतदान केंद्रावर आपल्या उमेदवाराचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या समवेत त्यांचे अनेक पदाधिकाऱ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर माननीय सलीमभाई गवंडी काय म्हणाले पाहूया.
मी सलीम नूर मोहम्मद गवंडी, शिवसेने गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. आम्ही शिवसेनेकडून एकूण पंधरा नगरसेवक उभे केलेले होते. गेली पंधरा दिवसची नगर परिषदची रणधुमाळी बघितली तर आज चांगल्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. जत शहरातून सर्व मतदार बंधू भगिनींचा सुद्धा आमच्या गटाला चांगला प्रतिसाद आहे. मी चांगल्या मतानं नगराध्यक्ष म्हणून व माझे नगरसेवक चांगल्या मतानं न नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी मला खात्री आहे. एक हजार एक टक्के मी शिवसेनेचा नगराध्यक्ष आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींचं आज मतदान केल्याबद्दल आभार मानतो व भविष्यामध्ये त्यांना ज्या ज्या मी जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती सर्व मी पूर्ण करतो. माझ्या जत शहरामध्ये शिंदे गटाच्या नगरा नगरपालिकेच्या निवडणुकीमुळे इथून माझी सुरुवात झालेली आहे. पुढे शिवसेना गटातर्फे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व गट सर्व निवडणुका आम्ही ताकदीने लढवणार आहोत. जत तालुक्यामध्ये शिंदे सेनेचं नाव आम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं कोरण्याचा आम्ही काम करणार आहोत.
शिवसेनेमध्ये जवळजवळ पाच ते सहा मंत्री महत्वाचे आहेत. त्यामध्ये परिवहन मंत्री आहेत, रोजगार हमी मंत्री आहेत, त्यानंतर जतला आलेले उद्योगमंत्री आहेत. त्यामुळे जत शहरासाठी किंवा तालुक्यासाठी मोठा निधी आणणार आहे का?
शंभर टक्के जत शहरामध्ये आता उद्याच गुलाल खेळायचं होतं, परंतु ती एकवीस तारखेला गेल्या गेल्यामुळं माझ्या आमच्या शिवसेनेचे कॅबिनेटचे सर्व मंत्री व उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब हे सर्वजण माझ्या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. जत तालुक्याला, जत शहराला आमच्या शिंदे गटाकडून किंवा एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून हजारो कोटीचा निधी मी आणणार आहे व जत शहराचा विकास करणार आहे.
तुम्ही विजयी झाल्यानंतर हेलिकॉप्टरनं तुम्हाला मुंबईला घेऊन जाणार आहे, खरं आहे का?
शंभर टक्के हेलिकॉप्टर येणार आहे. मला व माझ्या सर्व नगरसेवकांना एकनाथ शिंदे साहेबांनी हेलिकॉप्टरमध्ये आम्हाला मुंबईला नेणार आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.